नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण फक्त एक वाटी तांदळापासून मस्त असा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. इथे एक वाटी तांदूळ घेतलेले, अर्धी वाटी मी उडीद डाळ घेतलेली, दोन्ही स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजवत ठेवायचे आहे तांदूळ आणि वाटताना आपल्याला थोडेसे अर्धी वाटी पोहे टाकायचे. ते इथे स्वच्छ असे धुवून घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे टाकून घेतले, असं बारीक पेस्ट करायची, वाटून घ्यायची. बघा, याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकलेले, मस्त असं फेटून 10 ते 15 तास आपल्याला हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आता सकाळी बघा, चटणीसाठी मी इथे काय काय घेतलेलं आहे. हिरवी मिरची घेतली, लसूण, अद्रक घेतलेले आहे, शेंगदाणे, कोथिंबीर, पुदिना आणि मीठ टाकून आपण वाटून घेतलेले आहे. याच्यामध्ये बघा, बारीक अशी मस्त वाटून घ्यायची चटणी. चटणीला फोडणी वगैरे द्यायचे नाही. आपलं बॅटर बघा इथे तयार झालेले. सकाळी ताट घेतलेले, ताटाला तेल लावलेलं आहे. मी तेलामध्ये बॅटर टाकून घेतलेलं आहे तेलावरती. त्यानंतर आपण मिरेपूड टाकलेले आणि 10 मिनटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मस्त असा आपला पोटभरीचा नाश्ता फक्त एक वाटी तांदळापासून नक्की करून बघा. बाय.